नमस्कार, मी दिव्या सांगलीकर आपल्या सगळ्यांचं Just For Hearts YouTube चॅनलवर खूप खूप स्वागत करते. सो आजच्या आपल्या लाईफमध्ये आपण खूप महत्त्वाच्या विषयावर बोलणार आहोत की रोजचा जो आपला नाश्ता असतो त्याला अजून आपण healthy कसं करू शकतो. आणि हा प्रश्न आम्हाला नेहमी म्हणजे तुम्ही लोकांनी कमेंटमधनं विचारलेला आहे किंवा जेव्हा तुमच्यापैकी बरेच जण healthy life कन्सल्टेशनसाठी येतात आणि 1 to 1 कन्सल्टेशनमध्ये त्यांचा हा प्रश्न असतो की मी नक्की नाश्त्याला काय खाऊ जेणेकरून माझं जे हेल्थ गोल आहे ते मला अचीव्ह करता येईल. सो ह्या प्रश्नाचं उत्तर तर तुम्हाला आजच्या गप्पांमधनं मिळणारच आहे, पण मला त्याआधी तुम्हाला सगळ्यांना विचारायचं आहे की तुम्ही युजली तुमच्या घरी नाश्त्यामध्ये काय खाता? म्हणजे साहजिकच सगळे आपण महाराष्ट्रीयन आहोत, तर तुम्ही वर्किंग असाल किंवा तुम्ही घरनं काम करता किंवा काही म्हणजे कुठलाही तुमचं ऑक्युपेशन किंवा कितीही तुम्ही ऑक्युपाईड असलात तरी तुम्ही जो रोजचा नाश्ता आहे त्याच्यामध्ये काय काय बनवता, खाली ती कमेंटमध्ये नक्की लिहा. तोपर्यंत मी जे माझे अनुभव आहेत ते तुमच्याबरोबर शेअर करणारच आहे की आम्ही कसं आमच्या पेशंट्सना आणि क्लायंट्सना सांगतो की रोजच्या नाश्त्यामध्ये आपण थोडेफार फेरबदल केले तर कशा प्रकारे आपण त्याला healthy करू शकतो. आता सगळ्यात महत्त्वाचं, जेव्हा आम्ही तुमच्याबरोबर बोलतो किंवा 1 to 1 कन्सल्टेशनमध्ये लक्षात येतं की आपल्या YouTube चॅनलच्या जरिये तुम्हाला खूप सारी माहिती मिळतीये, बऱ्याच साऱ्या छोट्या मोठ्या आजारांवरती काय खाल्लं पाहिजे, काय नाही खाल्लं पाहिजे, पण त्यामध्ये सुद्धा एक्झॅक्टली ते रोजच्या प्रॅक्टिसमध्ये कसं आणायचं यामध्ये थोडंसं तुम्हाला शंका असतात. तर त्याच्यामध्ये सगळ्यात पहिल्या ज्या शंका बरेच जण विचारतात ते म्हणतात की जर का मला वजन कमी करायचं असेल, म्हणजे अगदी डायबिटीस असू दे किंवा नसू दे, लिपिड प्रोफाईल बॅलन्स्ड असू दे किंवा इम्बॅलन्स असू दे, पण तरी सुद्धा वजन कमी करणं हा 70 ते 80% लोकांचा एक हेल्थ गोल असतोच असतो, राईट? आणि म्हणजे असलंही पाहिजे की आपलं वजन जितकं आपण आटोक्यात ठेवू तेवढं आपल्याला निरोगी आरोग्य जगण्यासाठी मदत होऊ शकते. आणि वजन कमी करायचं म्हटलं की नक्कीच म्हणजे तुम्हाला आता अगदी रटलेलं असेल आपल्या YouTube चॅनलच्या जरिये की आपल्याला कॅलरी डेफिसिट क्रिएट करायचं, म्हणजे आपण किती कॅलरीज कन्झ्युम करतोय आणि किती कॅलरीज आपल्या शरीरामध्ये वेगवेगळ्या हालचाली, वेगवेगळी कामं करण्यासाठी बर्न होतात, ह्याच्यामध्ये फार जास्त तफावत नसली पाहिजे, बरोबर? म्हणजे जर का तुमचा BMR म्हणजे तुमची जी कॅलरी रिक्वायरमेंट आहे ती 1500 कॅलरी आहे, पण तुम्ही जे जेवणातनं घेताय ते रोज 2000 कॅलरी घेताय, तर 500 कॅलरीज जास्त खातोय आपण, ज्याच्यामुळे खरं तर वजन वाढतंय. तर हे आता हे जे कॅलरीज आहे किंवा कॅलरीजचं जे गणित आहे ते कसं आपल्याला सोप्या पद्धतीने करता येईल, तर त्याचा एक सगळ्यात सोपा पर्याय असतो तो म्हणजे आपण जे रोज खातोय त्याच्यामध्येच थोडेफार फेरबदल केले तर आपल्याला कसं हे कॅलरी कन्झम्पशन कंट्रोलमध्ये करता येईल. सो एक खूप कॉमन गोष्ट जी मी सांगते माझ्या सगळ्याच पेशंट्सना आणि जे कोणी लोक येतात वेगवेगळ्या प्रकारचा सल्ला घेण्यासाठी, की तुमचा जो सकाळचा नाश्ता आहे त्याच्यामध्ये थोडेसे आपण बदल केले तर आपल्याला हेल्थ गोल अचीव्ह करायला खूप मदत होऊ शकते. कारण की एकदा नाश्ता म्हणजे सकाळची सुरुवात, आपण दिवसाची सुरुवात बरोबर केली ना की पूर्ण दिवसभर आपल्या डोक्यात असतं की नाही ठीक आहे मला healthy खायचं आहे. म्हणजे healthy खाण्यासाठी खरं तर ही दुःखद खूप एक अशी गोष्ट आहे की आजच्या काळामध्ये आपल्याला healthy खाण्यासाठी विशेष प्रयत्न करायला लागतात, पण असो तो एक वेगळाच विषय आहे. तर healthy खायचं आहे तर नाश्त्यामध्ये आपण जर का थोडेफार फेरबदल केले तर आपल्याला मदत होऊ शकते. सो काय आपण असे बदल करू शकतो? साधारणतः बरेच जण म्हणतात की मी नाश्त्याला पोहे, उपमा किंवा कधीतरी ब्रेड बटर अशा प्रकारच्या गोष्टी घेतो आणि साधारणतः आपल्या महाराष्ट्रीयनचा हा एक सोपा नाश्त्याचा प्रकार आहे. खूप कमी लोक आहेत की जे म्हणतात की मला ओट्स आवडतील किंवा कॉर्नफ्लेक्स आणि दूध घ्यायला आवडेल, पण त्याच्यामध्ये सुद्धा काही त्रुटी आहेत, तर ते सुद्धा आपण बोलूयात की नक्की त्याच्यात काय आपल्याला बदल केले पाहिजे. सो आता पोहे किंवा उपम्यासारख्या आपल्या सोप्या ज्या नाश्त्याच्या पद्धती आहेत त्याच्यात आपण काय बदल करू शकतो? सो पोह्यांमध्ये समजा फक्त आपल्याला माहिती आहे की आता पोह्यातनं तर सगळी कर्बोदकं मिळणार आहेत आपल्याला, मग वजन कमी करायचं असू दे किंवा शुगर कमी करायची असू देत, कर्बोदकांचं जे प्रमाण आहे ते आपल्याला कमी ठेवायचं आहे, बंद नाही करायचं पण कमी करायचं आहे. सो सिम्पल गोष्ट आपण काय करू शकतो, तर आपण पोह्यांच्या बरोबर काही प्रोटीन रिच गोष्टी ऍड करू शकतो. तुम्ही नॉनव्हेज खात असाल तर मग तुमची जी पोह्यांची एक प्लेट आहे ती अर्धी करा, अर्धीच प्लेट पोहे घ्या आणि त्याच्याबरोबर 2 उकडलेली अंडी तुम्ही घेऊ शकता. ठीक आहे, हा एकदम सोपा पर्याय आहे. नॉनव्हेज खायचं नसेल आपल्याला, समजा तुम्ही व्हेजिटेरियन आहात तर मग काय करू शकतो, तर मग तुम्ही त्याच्याबरोबर म्हणजे तुमच्या अर्धीच प्लेट घ्यायची पोह्यांची, पूर्णपणे अजिबात नाही घ्यायचे असंही नाही आणि खूप जास्त घ्यायचे असंही नाही, उपाशी राहायचं हे तर अजिबात नाही. त्यामुळे अर्धी प्लेट जी पोह्यांची भरलेली असेल त्याच्यामध्ये अर्ध्या प्लेटमध्ये तुम्ही आठवड्यातनं एक दिवस उकडलेले जे आपले मोड आणलेले मूग असतात ते घेऊ शकता. एक दिवस तुम्ही बॉईल केलेला राजमा असतो तो घेऊ शकता, त्याच्यामध्ये थोडासा मीठ मसाला घालून. आणि एक दिवस तुम्ही पोहे बनवताना जे आपले सोयाबीन आहेत किंवा सोयाबीनचा खिमा मिळतो किंवा सोयाबीनचे नगेट्स मिळतात, त्यांना थोडा वेळ भिजवून ठेवायचं आणि त्यांना मग मिक्सरमधनं काढलं की त्याचा असा पोह्यांसारखा थोडासा बारीक चुरा होईल. ते तुम्ही पोहे परतताना हे सुद्धा निम्मी क्वांटिटी सोयाबीन घातलं तर तुमचा प्रोटीन रिच पोहे बनू शकतात. आणि ही सोपी पद्धत करून तुम्ही नक्की बघा, तुम्हाला घरामध्ये तर सगळ्यांना आवडेलच, बऱ्याच जणांना कळणार पण नाही की पोह्यांमध्ये नक्की काय बदल झालेला आहे आणि तुम्हाला सुद्धा टेन्शन नाही की खरंच आजचा नाश्ता माझा healthy आहे की नाही आहे. बरोबर, ज्या मुलांना किंवा घरामध्ये ज्या लोकांना सोयाबीन आवडतं तर तुम्ही तसेच घातले सोयाबीन अख्खे थोडेसे परतून तरी सुद्धा चालू शकतं. सो सोपे आपले पोहे, पण त्याला आपण 4-5 वेगळ्या गोष्टी त्याच्याबरोबर घेऊन त्यांना हेल्दी करू शकतो. आता सेम वे जर का तुम्ही उपमा बनवत असाल तर त्याच्यामध्ये सुद्धा आपण सोयाबीनचं जे मी म्हटलं की खिमा किंवा त्याला चॉप करून चांगला आपण उपम्यामध्ये घालू शकतो, जेणेकरून त्याची प्रोटीनची जी क्वांटिटी आहे ती वाढू शकते. आता समजा तुम्ही नाश्त्याला जास्त करून थालपीठ खात असाल किंवा आपण पराठे किंवा पोळी फुलका खात असू, तर ह्याच्यामध्ये पण आपल्याला काय करायचंय की पोळी गव्हाच्या पिठाची बनवायच्या ऐवजी मुगाच्या डाळीची पिठाची किंवा मुगाच्या डाळीचा चिला करायचा. त्याच्यामध्ये कम्प्लिटली प्रोटीन आहे आणि काही प्रमाणामध्ये कर्बोदकं पण आहेत, कार्बोहायड्रेट्स पण आहेत. त्यामुळे आपल्याला ते टेन्शनच नाहीये की कार्बोहायड्रेट परत वेगळ्या प्रकारे घ्यायचं आहे की नाही. सो हे काही टिप्स झाल्या ज्या आत्तापर्यंत आमच्या पेशंट्सना खूप मदत झालेली आहे त्यांना त्यांचं हेल्थ गोल फुलफिल करण्यासाठी, जेव्हा त्यांना त्यांच्या नाश्त्यामध्ये काही बदल करायचे असतील. आता ह्याच्याबरोबर तुम्ही जर का तुमच्या नाश्त्यामध्ये एक फळ खाल्लं तर दिवसभरामध्ये तुम्ही सकाळच्या नाश्त्यामध्ये एक फळ आणि संध्याकाळच्या नाश्त्यामध्ये एक फळ खाल्लं तर तुमची ती जी रिक्वायरमेंट आहे फळाची दिवसभराची ती फुलफिल होऊन जाते. म्हणजे फक्त एक प्लेट भरून पोहे खायच्या ऐवजी आपण त्याच्यामध्ये दोन वेगळ्या गोष्टी आणि पोह्यांची क्वांटिटी कमी केली किंवा उपम्याची क्वांटिटी कमी केली किंवा समजा तुम्ही 4 ब्रेड स्लाइस घेत असाल तर ते 2च घेतले आणि या बाकीच्या 2 गोष्टी इन्क्लूड केल्या तर हे खूप छान आणि हेल्दी कॉम्बिनेशन आहे नाश्त्याला खायला. सकाळी सकाळी आपण प्रोटीन्स घेतले तर सर्वसाधारणपणे सगळ्यांना ह्या प्रोटीन्समुळे फायदा होतो, आपलं पोट खूप वेळ भरलेलं राहतं, कुठल्याही प्रकारचे क्रेविंग्ज नाही राहत. म्हणजे कोणी असं कंप्लेंट करत असेल की मला भूक लागते सारखी किंवा साखर खावीशी वाटते, तर यासारख्या तक्रारी नक्कीच तुमच्या कमी होतील. सो हे होते काही हेल्दी नाश्त्याचे नुस्खे जे आम्ही आमच्या प्रॅक्टिसमध्ये नेहमी पेशंट्सना सांगत असतो. तुम्हाला काही असे प्रश्न आहेत का की मी नक्की नाश्त्याला काय खाऊ किंवा हे कॉम्बिनेशन चालेल की नाही? कारण की मला स्वतःला असं वाटतं की जेव्हा आपल्याला खरंच हेल्दी लाईफस्टाईल फॉलो करायची तर आपल्याला खूप फॅन्सी रेसिपीज नाही लागत. म्हणजे बरेचदा आपण सगळेजण YouTubeवर, Instagramवरती जाऊन वेगवेगळ्या रेसिपीज शोधत असतो की आपल्याकडे येत पण असतात हल्ली आजकाल फीडमधनं, पण त्या नेहमी करणं, तेवढी तयारी करणं कदाचित शक्य नसेल. मी स्वतः वर्किंग वुमन आहे, त्यामुळे मला माहिती आहे की सकाळची आपली जी नाश्त्याची वेळ असते किती घाईची असते आणि किती कमी वेळ असतो. म्हणजे हार्डली 15 मिनिटात किंवा 20 मिनिटात अशी काय गोष्ट आहे जी होऊ शकते. तर कम्प्लिटली ॲग्री की आपले पोहे, उपमा, ब्रेड बटर, पराठा, थालपीठ ह्या गोष्टींना आपण अगदी सहज प्रकारे हेल्दी करू शकतो. आणि मी जसं म्हटलं तसं फक्त आपण त्याच्यामध्ये काय इन्ग्रेडियंट्स वापरतोय किंवा काय काय पदार्थ घालतोय यामध्ये थोडा फेरबदल केला तरी सुद्धा तुम्ही एक हेल्दी आणि परिपूर्ण नाश्ता नक्की बनवू शकता.
सो तुम्हाला काही प्रश्न असतील अजून तर खालती तुम्ही लिहाच. मी बघते की तुमच्यापैकी बरेच जण या लाईव्हमध्ये जॉईन झालेले आहेत आणि तुमची प्रतिक्रिया पण शेअर करत आहात आमच्याबरोबर. तर नक्की अशीच करत राहा आणि याही पलीकडे तुमचे काही प्रश्न असतील तर ते इथे लिहा. आम्ही आमच्या येणाऱ्या लाईव्ह प्रोग्राम्समध्ये नक्की त्यांची उत्तरं घेऊ. याशिवाय जर का तुम्हाला तुमच्या अजून काही हेल्थ गोल्स आहेत जिथे तुम्हाला तक्रारी आहे तर खालती दिलेल्या व्हॉट्सॲप नंबरवरती तुम्हाला संपर्क साधा आणि तुम्ही एक पर्सनलाइज कन्सल्टेशन बुक करू शकता माझ्याबरोबर, आमच्या टीमबरोबर. आणि जो तुमचा एक पर्सनलाइज्ड हेल्थ प्लॅन आहे तो तुम्ही घेऊन तुमची जी हेल्थ जर्नी आहे ती सुरू करू शकता. सो आपण परत भेटूयात आता उद्या अजून काही नवीन टिप्स बरोबर. आणि ह्या लाईव्ह सेशनबद्दल नक्की सगळ्यांना सांगा, रोज 4 वाजता आपण इथे भेटणार आहोत. तर हा जो टाइम आहे आपला 15 मिनिटांचा, 4 ते 4:15, हा नक्की ब्लॉक करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला थेट आमच्याबरोबर संवाद साधायला मिळेल. परत भेटूया उद्या, तोपर्यंत धन्यवाद.